नमस्कार, Huma's Kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक रक्षाबंधन स्पेशल मिठाई. तर आज ह्या वर्षी आपण घरातच मिठाई करायची, विकत आणायची नाही आहे. मस्त होते बघा आणि तीन साहित्यामध्ये होते. घरात आपल्या असतं अवेलेबल साहित्य, त्या तीन साहित्यात आपण ही मिठाई करायची मस्त अगदी. तर बघा इथं मिल्क पावडर घेतलेली मी, एक बाउल भरून घेतलेली. सध्या आपल्याला दोन बाउल लागणार आहेत. तर हे बाउल भरून मिठाई आप सॉरी मिल्क पावडर आपल्याला घ्यायची आहे. आणि ही मी ज्या कढईमध्ये आपल्याला मिठाई करायची आहे त्याच कढईमध्ये ही मिल्क पावडर आहे ती बघा या ओतून घेणार आहे. आणि आणखी एक बाउल भरून आपल्याला ही मिल्क पावडर लागणार आहे. तर दोन बाउल आपल्याला असे मिल्क पावडर लागणार आहे. तर बघा हाही बाउल भरून मी घेतलेला आहे आणि त्याच बाउलनी मी अर्धा वाटी किंवा अर्धा बाउल भरून साखर घेतलेली आहे. इथं तुम्ही साखर कमी जास्त करू शकता, पण हे परफेक्ट प्रमाणे थोडीशी कमी करायची असेल दोन चमचे करू शकता. याच्यामध्येच मी तोच बाउल भरून दूध घेतलेले आहे. दूध आहे ते रूम टेम्परेचरचं आहे, गरम करून थंड केलेलं आहे, गरम वगैरे घ्यायचं नाही. आणि बघा गॅसवरती आपली कढई नाही खालीच ठेवलेली आहे. काही ड्रायफ्रूट आहेत ते क्रश करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये पिस्ते आहेत, बदाम आहेत, काजू आहेत. तर हा हा जो क्रश आहे तो आपल्याला नंतर लागणार आहे, आत्ताच नाही लागणार आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे सध्या. आणि कढई बघा आपण खालीच ठेवलेली, गॅसवरती ठेवलेली नाही. ही जर कढई गॅसवरती ठेवली लगेच बिनमिसळता तर त्याच्या गुठळ्या होणार आहेत. त्यामुळे ही आपण खालीच ओट्यावरती हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने, अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाहीत त्याच्यामध्ये. सगळं छान असं मिक्स करून घ्या, कारण आपण गॅसवरती जर असं ठेवलं तर ते खूप अशा गाठी होतात, नंतर फोडायचं अवघड होऊन जातं. तर हे छान असं मिक्स करून घ्या. बघा हे झालेलं आहे, बघा हे झालेलं आहे मिक्स. एक चमचाभर तूप घालायचं आहे आपल्याला, छान शाईन येते त्यामुळं आणि टेस्ट पण छान वाढते त्याच्या त्याच्यामुळं. तर एक चमचाभर तूप घालायचं आहे नक्की. आणि त्याच्यामध्ये जर पिवळा कलर असेल तुमच्याकडे तर चिमूटभर पिवळा कलर घालायचा आहे, नसेल तर काही हरकत नाही, माझ्याकडे पण नाही आहे सध्या, त्यामुळे मी नाही घालणार आहे. तर चला हे पण मिक्स करून घेतलेले आपण. आता आपण हे गॅसवरती ठेवायचं आहे कढई आणि छान असं त्याचा गोळा होईपर्यंत त्याला आपण शिजवून घ्यायचं आहे. तर बघा गॅसवरती ठेवलेलं आहे, मीडियम गॅसवरती काय करायचं त्याला कंटिन्यू असं उलतानीनं हलवत राहायचं आहे. आणि शक्यतो नॉनस्टिकची कढई घ्यायची आपण.
कारण जर स्टीलची वगैरे घेतलीत ना तर त्याला खूप चिकटणार आहे, जळणार आहे. त्यामुळे नॉनस्टिकची कढई नक्की वापर वापरायची आपल्याला. आणि बघा दोन तीन मिनटंच फक्त आपण हे हलवून घेतलेले आहे मिश्रण आणि चांगलं घट्टसर झालेलं आहे. जास्त वेळ लागत नाही, लगेच होतं ते घट्ट जे आपल्याला पाहिजे त्या कन्सल्ट कन्सल्टन्सीचं. तर बघा एवढं घट्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर घाला किंवा तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स असेल ते घालू शकता. माझ्याकडे रोज इसेन्स आहे, त्याचे मी दोन ड्रॉप घालते. थोडंसंच घालायचं आहे, जास्त पण नाही घालायचं, दोन ड्रॉप फक्त घालायचे. मिक्स करून घ्या आणि बघा थोड्या वेळातच आपला हा पाहिजे तसा डो तयार झालेला आहे. आता ह्या डोचे आपल्याला समान दोन भाग करून घ्यायचे. त्याच्या आधी ह्या डोला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, कारण गरम गरम आपल्याला करता येणार नाही ना. तर समान दोन भाग करून घ्यायचे नंतर ना, थंड झाल्यानंतर थोडंसं थंड होऊ देऊया. चला तर बघा हे थंड झालेले समान दोन भाग करून घेतलेले आहेत आपण त्या डोचे. हे बघा आता आपण जे ड्रायफ्रूट घेतले होते ना क्रश करून, त्याचा आता इथं वापर होतो आहे आपला. आणि एका डोला ह्या ड्रायफ्रूटमध्ये आपण छान असं लपेटून घ्यायचं आहे. आता इथं जर तुम्ही ड्रायफ्रूट नाही वापरणार तर कुठलाही कलर एखादा किंवा कोको पावडर असेल ना तर ती वापरायची. दोन कलरमध्ये खूप छान अशी मिठाई दिसते ही. तर थोडासा कोको पावडर किंवा पिंक कलर, ग्रीन कलर असेल ना तर तो वापरायचा आहे, तुमच्या आवडीवर आहे. मी ड्रायफ्रूटमध्ये बनवलं आहे हे. तर छान कोटिंग करून घ्यायचं ड्रायफ्रूटचं आणि असं त्याचा रोल करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा असा रोल करून घेतला आहे मी. थोडेसे ड्रायफ्रूट वरून पण घालायचे. छान कोटिंग झालं की ते मस्त दिसतं बघा. चला हे पण झालेलं आहे आपलं. आता जो दुसरा पोर्शन होता ना, जो आपला डो होता त्याचा दुसरा पोर्शन होता तो घ्यायचा आहे आता आपल्याला. आणि इथं घेतला आहे मी एक बटर पेपर. बटर पेपरला थोडंसं तूप लावायचं. तुमच्याकडं बटर पेपर नाही आहे तर जाड असं प्लॅस्टिक असतं, ते प्लॅस्टिक घ्यायचं आहे, त्याच्यावरती सुद्धा छान होतं ते. तर हा डो आहे तो आपण असा बघा असा पसरवून घ्यायचा आहे पेपरवरती, छान थापून घ्या आधी हाताने. आणि त्यानंतर आपण लाटण्याला पण थोडंसं तूप लावायचं आहे आणि थोडंसं असं हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. बघा हलक्या हाताने असं लाटून घ्या. खूप पातळ पण अशी पोळी नाही लाटायची आपल्याला, थोडीशी जाडसरच अशी लाटून घ्यायची. हलक्या हाताने असं पसरवून घ्या.
बघा झालेली आहे. इथपर्यंतच आपल्याला लाटायचं आहे, जास्त पात पातळ वगैरे करायची नाही. त्यानंतर जो रोल कर केलेला होता ना ड्रायफ्रूटचा, तो असा पोळीवरती ठेवायचा आहे आणि बटर पेपरच्या साह्यानंच आपण ह्याचा मस्त असा रोल करून घ्यायचा आहे. बघा हे असं बघा, असं रोल करत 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 जायचं आहे. बटर पेपर काढायचा नाही आहे, बटर पेपर सहितच आपण याचा रोल करून घ्यायचा आहे. हळूवार करायचं आहे अगदी. बघा झालेलंच आहे. बघा असा रोल करून घ्यायचा आहे. मस्त असा रोल झालेला आहे तयार. आता हा बटर पेपर काढायचाच नाही आपल्याला, असाच गुंडाळायचा आहे आणि हे दहा मिनटं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटासाठी ते सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं. बघा हे झालेलं आहे. दहा मिनटं ठेवलं होतं मी आणि मस्त असा रोल सेट झालेला आहे आपला, म्हणजेच आपली मिठाई तयार झालेली आहे. तर बघा आता हा बटर पेपर काढून घ्या. त्यानंतर आता आपण चाकूच्या साहाय्यानं त्याचे असे रोल कापून घ्यायचे, गोलाकारात त्याला कापून घ्यायचे आपल्याला. आता जर चाकूने कापता येत नाही तर तुम्ही दोऱ्याच्या साहाय्याने सुद्धा हे कापू शकता. बघा किती छान दिसतंय ते, मधोमध ड्रायफ्रूट्स आणि मस्त अशी मिठाई तयार झालेली आहे आपली. किती छान दिसते बघा. आपण दुकानात बघतो तर किती महाग मिठाई मिळते ही, तीच आपण घरी केलेली आहे. छान दिसते बघा मस्त अगदी. खूप महागडी मिठाई आपण तीन साहित्यात बनवली घरच्या घरी, अगदी पेड्यासारखी होते किंवा बर्फीसारखी होते. जर तुम्हाला हे अशी करायची नाही रोल तर तू तुम्ही थापून जशी आपण बर्फी बनवतो ना तसं बनवलं तरी चालणार आहे. तेही दोन कलरमध्ये केली तर आणखी छान होते. बघा किती छान दिसते ती, मस्त अगदी मस्त, खूपच छान झालेली बघा. वा, तर ह्या रक्षाबंधनाला नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर नक्की करा आपली रेसिपी. आणि आवडल्या आवडल्यानंतर केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका कशी वाटली रेसिपी. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगा.